सर, mhadaच्या घराच्या घरं निघालेली आहेत, मात्र आमदारांना नऊ लाखामध्ये घर देणार देणार आहेत.
नाही, असं कुठलंही नाही आहे. आमदारांकरता कुठलाही वेगळा क्रायटेरिया ठेवण्यात आलेला नाही आहे. आता कोकण विभागाची लॉटरी त्या ठिकाणी निघालेली आहे आणि सर्वांना घरं ही जी योजना केंद्र सरकारची असो किंवा राज्य शासनाची असो, त्या माध्यमातून जो बाकी लोकांना क्रायटेरिया तोच आमदारांना देखील राहील.
मात्र तुम्ही सांगताय सगळ्यांना सेम क्रायटेरिया आहे, मात्र जी जाहिरात आहे आणि या जाहिरातीमध्ये जी नाईन्टी फाय घरं आमदारांसाठी आहेत आणि त्या घरांसाठी नऊ लाखाची किंमत आहे आणि सर्वसामान्यांना तीस ते पस्तीस लाखांची किमती आहे.
नाही, निश्चितपणे याच्याकरता जे जर का असं माझ्या निदर्शनात तर नाही आलं, पण आपण दिलेल्या माहितीनुसार ही बाब तपासून घेण्यात येईल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगण्यात येईल. जी सर्वसामान्यांना किंमत राहील तीच इतरांना देखील राहील.
सर, आकाशवाणी कॅन्टीन जी आहे ती बंद करण्यात आलेली होती, परंतु आता पुन्हा एकदा त्याच ठेकेदाराला काम देऊन पुन्हा सुरू करण्यात आलेलं आहे. कारण असं देण्यात आलेलं आहे की त्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी त्याला आठ दिवस दिलेले आहेत. एकीकडे मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता आणि पुन्हा त्यालाच काम दिलं.
आपण सर्वजण जाणतो की सध्या अधिवेशन या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधींसोबत इतर देखील अनेक मंडळी, अनेक लोक, पत्रकार असो किंवा इतर वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक या ठिकाणी येत असतात. त्यांची किमान किमान भोजनाची किंवा इतर अल्पोपहाराची व्यवस्था झाली पाहिजे, याच्याकरता सध्या ठेवण्यात आल्या ती कॅन्टीन त्या ठिकाणी सुरू ठेवण्यात आली आहे, परंतु त्याच्यावर कारवाई निश्चितपणे होणार आहे.
दुसरीकडे काल एकनाथ शिंदेचा मेळावा झाला आणि शिंदेंनी सांगितलं की त्यांच्या पक्षाला बदनाम केलं जातं. त्यांचा रोख नेमका कोणाकडे होता, विरोधकांकडे का मित्र पक्षाकडे?
निश्चितपणे विरोधकांकडे महायुतीमध्ये अतिशय चांगला समन्वय त्या ठिकाणी आहे. महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी एकत्र एकमेकांना विचारात घेऊन त्या ठिकाणी काम करतात.
काल मराठवाड्याची मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली सर्व आमदारांची, नेमकं काय झाली चर्चा, काय?
नाही, विभागवाईज काही आमदारांची मागणी होती आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची देखील तशी संकल्पना होती की विभागवाईज आमदारांच्या बैठका घेऊन त्यांचे प्रश्न, त्या त्या विभागातले प्रश्न समजून घेणे, कारण भौगोलिक परिस्थितीनुसार आपण जाणतो की त्या त्या ठिकाणचे प्रश्न वेगवेगळे असतात, म्हणून त्या त्या ठिकाणचे, जसं आता मराठवाड्याची झाली आहे, पुढे जाऊन विदर्भ, नंतर पश्चिम महाराष्ट्र, नंतर मुंबई, अशा बैठका सन्माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार आहेत.
Thank you sir. Thank you sir.
त्यांना जाऊ द्या.